दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट फेडरेशन आयोजित भव्य महिला उद्योजक व बचत गट प्रदर्शन.
सस्नेह निमंत्रण दिनांक 4, 5 आणि 6 ऑक्टोबर.
उद्घाटन समारंभ, महिलांचा स्नेहमिलन सोहळा.
उद्घाटक माननीय रोहिणीताई खडसे, प्रदेशाध्यक्ष, राष्ट्रवादी महिला काँग्रेस.
प्रमुख मार्गदर्शक माननीय सुषमाताई अंधारे, शिवसेना उपनेत्या.
अध्यक्ष माननीय हेमलताताई पाटील, राज्य प्रवक्ता तथा सरचिटणीस, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी.
शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर सकाळी 11 वाजता.
स्थळ ARD सिनेमॉल मागे, बुलढाणा अर्बन रेसिडेन्सी समोर, मलकापूर रोड, बुलढाणा.
विनीत जयश्री सुनील शेळके, संस्थापक अध्यक्ष, दिशा बुलढाणा जिल्हा महिला बचत गट federation.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, खामगाव रोड, बुलढाणा. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, चिखली road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. Phone number 7385466666. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
भरधाव ट्रकने दोन दुचाकीस्वारांना चिरडले. मृतक दोघेही पिंपरी खंदारे येथील रहिवासी. बीबी गावाजवळ घडली दुर्घटना. भरधाव ट्रकने दोन दुचाकीस्वारांना चिरडल्याची घटना 2 ऑक्टोबरच्या सायंकाळी लोणार तालुक्यातील बीबी गावाजवळील चिखला फाट्यावर घडली आहे. अपघातात ठार झालेले दोघेही पिंपरी खंदारे येथील रहिवासी होते. लोणार तालुक्यातील पिंपरी खंदारे येथील बंडू शिवाजी चौधरी आणि दत्तात्रय बाळाजी चौधरी हे दोघेजण दुचाकी क्रमांक MH 28 AQ 5350ने बीबीवरून काम आटोपून पिंपरी खंदारे येथे जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या MH 12 TV 2067 क्रमांकाच्या ट्रकने त्यांच्या मोटरसायकलला जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात दुचाकीस्वार चिरडले गेल्याने त्यांचा घटनास्थळीच दुर्दैवी मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच बीबी पोलीस स्टेशनचे ठाणेदार संदीप पाटील यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेतली व अपघातामुळे राष्ट्रीय महामार्गावर निर्माण झालेली वाहतुकीची कोंडी पोलिसांनी सुरळीत करून दोघांचेही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवले आहेत.